हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की मी कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की मी डिटेलमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे त्या व्हिडिओबद्दल. म्हणजे जो काल गोकुळाष्टमीचा व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये बऱ्याच कमेंट्स आल्यात, जे महानुभावपंथी आहेत ते त्यांच्या बऱ्याच जणींच्या. सो अगोदर मी सांगते की सगळ्यांना आम्ही महानुभावपंथी आहोत, त्याच्यामुळे थोडंसं जे हे सगळं स्ट्रिक्टली पाळतात त्यांना थोडंसं प्रश्नचिन्ह आहे माझ्याबद्दल. सो ते क्लिअर करायच्यात गोष्टी. जसं की काल गोकुळाष्टमीचा जो व्हिडिओ टाकला मी त्याच्यामध्ये बाळकृष्ण जे असतात, म्हणजे आपण त्याला रंगनाथ म्हणतो, ते मी पाळण्यामध्ये ठेवले होते. सो त्याच्यावरती थोडेसे प्रश्न आले. त्याच्यानंतर परत मग मी मागे एकदा वास्तुशांतीला जेवायला गेले होते, तेव्हा पण एका अशा कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही उपदेशचे आहात की नाही हाच मला प्रश्न पडला आहे म्हणून. ते एक. आणि बरंच मी असं कुठं सवासणी जेवायला गेले किंवा कोणी हळदी कुंकवाला बोलवतं, काही देवीचा कार्यक्रम असेल किंवा काही असेल तर मी त्या ठिकाणी जात असते, तेव्हा पण प्रश्न म्हणजे येतात, कमेंट येतात. त्या पण मी गोष्टी क्लिअर करणार आहे आज. सुरुवातीपासूनच तुम्हाला सांगते, लहानपणापासूनच सगळ्या गोष्टी क्लिअर करते. तर आता मला देवाला न्हाण घालून घ्यायचं आहे. रोज तसं तर मामाच करतात, आज मामा थोडंसं बाहेर गेले, तर मी आज देवाला न्हाण घालून घेणार आहे आणि देवाला न्हाण घालत घालत त्या गोष्टी क्लिअर करते. ऑन कॅमेरा मला एवढं काही सांगता येणार नाही, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करते आणि देवपूजा पण करते सोबतच.
तर सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांना दंडवत प्रणाम. आणि सांगण्यामध्ये माझे काही कमी जास्त झालं तर ते पण तुम्ही थोडंसं समजून घ्या, कारण की मला माझ्या सासूबाईंनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि मला काय वाटतं ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी सुरुवात करते विशेषपासून. तर हे काही कमेंट्स येत होते जे महानुभाव पंथातले नाहीत त्यांना माहिती नाही विशेष म्हणजे काय. तर ज्या ठिकाणी देवाने स्पर्श केलेला असतो ज्या जागेला, त्या ठिकाणचं हे विशेष पद्धतीचं जे पाषाण असतं त्याच्यापासूनच ह्या देवाच्या मूर्त्या बनवल्या जातात आणि त्यालाच नमस्कारी मूर्ती म्हणलं जातं किंवा विशेष म्हणलं जातं, असं मला माहिती आहे, तेवढं मी तुम्हाला सांगते. आणि आता त्याच्यानंतर देवघरात तुम्हाला सुरुवातीला दिसलं असेल जी कृष्णाची मूर्ती होती, रंगनाथ म्हणतात त्याला किंवा कोणी लड्डू गोपाल पण म्हणतात, तर ती पितळेची आहे जी की पल्लवीच्या लग्नामध्ये आलेली आहे. लग्नात सगळ्यांच्या ती मूर्ती दिली जाते. तर ती प्रथाच आहे तशी, मुलीकडच्यांनी सासरी जाताना मुलीला ती मूर्ती देतात देवघरामध्ये. आणि मग तीच ती मूर्ती आहे. आता त्याचं करायचं काय हा प्रश्न मलासुद्धा पडलेला आहे. बऱ्याचदा मी ठरवले की बाबाला विचारायचं म्हणून, पण विसरून गेले. ते आल्याच्यानंतर माझ्या लक्षातच राहत नाही बाबाला विचारायचं. आता यानंतर मी आमच्या घरी जे महंत येतात, गुरु म्हणतात त्यांना, कोणी कोणी बाबा म्हणतात, तर आम्ही बाबाच बोलतो. तर घरी आल्याच्यानंतर लक्ष करून ही गोष्ट मी त्यांना विचारेल की काय करायचं नेमकं ह्या मूर्तीचं. तर आता तुम्हाला सुरुवातीपासून सांगते, जसा माझा जन्म ज्या ठिकाणी झाला तिथे सगळे वैष्णवपंथी आहेत, म्हणजे महानुभाव पंथ नाहीत. ते सगळ्या देवाचं करतात माझ्या आईच्या इथे.
जसं की लक्ष्मी मांडणं, गणपती मांडणं किंवा मग सगळ्या देवाला पूजा करणं, हे सगळंच करतात. सगळे सणवार हे सगळं साजरं करायचं, असं सगळं लहानपणापासून मी बघत आले होते आणि मी सुद्धा त्या गोष्टी फॉलो करत आले होते. जसं की हनुमान चालीसा म्हणायचा दर शनिवारी किंवा मग कार्तिक महिन्यामध्ये काकडा आरतीला जायचं. सगळ्या मैत्रिणी आम्ही उठून सकाळी 5लाच जायचो. सगळे गावातले जे मंदिर आहेत तिथे जाऊन रांगोळी काढायच्या. त्याच्यानंतर मग पारायण असलं तर प्रत्येक वर्षी मंदिरामध्ये पारायण असायचं मारुतीच्या मंदिरात. सो तिथे आम्ही ते पारायण मी केलेलं आहे, ज्ञानेश्वरीचं पारायण. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी लहानपणापासून माहेरात मी माझ्या केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग लग्न झालं की एकदम अचानक सगळं बदलून गेलं. जसं की लग्न झाल्याच्या नंतर लगेचच माझं 2-2.5 महिने झाले असतील लग्नाला, तेव्हाच सासूबाईने म्हणजे आत्याने गुरु करून दिला मला. तेव्हा मला काही समजही नव्हती आणि ह्या पंथाबद्दल काही माहितीसुद्धा नव्हती. म्हणजे मला असं नाही म्हणायचं की मला ह्या देवाची भक्ती करायची नव्हती किंवा त्या करायची नव्हती. सगळा माझा आत्तासुद्धा समभाव आहे. मला तसं काहीच वाटत नाही की ह्या देवाच्या पाया पडायच्या नाही किंवा त्या देवाच्या पडायच्या नाही. मी सगळ्या देवांचं दर्शन घेत असते आत्तासुद्धा, गुरु केले असले तरी पण. कारण की मी सुरुवातीपासून जसं की तुम्हाला सांगितलं, माझ्या आईकडे मी सगळं ते केलेलं आहे. माझ्याच्याने तसं होत नाही इतकं की कोणी हळदी कुंकवाला बोलवलं तर तिथं जायचं नाही किंवा गेलं तरी हळदी कुंकू घ्यायचं आणि देवाचं दर्शन घ्यायचं नाही, असं होत नाही माझ्याच्याने. मी जात असते, दर्शन पण घेते आणि प्रसाद पण घेते. आणखीनही माझ्याच्याने तेवढं स्ट्रिक्टली पाळणं होत नाही जसं आमच्या आत्या म्हणजे सासूबाई पाळायच्या. म्हणजे आता तुम्हाला आत्याचं पण थोडंसं सुरुवातीपासून सांगते शॉर्टकटमध्ये. लहानपण त्यांचं पण सेम माझ्यासारखंच गेलं, सगळं वैष्णवपंथी असल्याने सगळ्या देवाचं करायचं हे ते लहानपणी. आणि त्याच्यानंतर मग लग्न झाले की त्या पण महानुभाव पंथामध्ये आल्या. पण इथे त्यांनी लगेच गुरु नव्हता केला, कारण की त्यांना याच्याबद्दल काही माहिती नव्हती. आणि नंतर मग मला वाटते त्यांच्या लग्नाला जवळपास 7-8 तरी वर्ष झाले असतील, त्याच्यानंतर त्यांनी गुरु केला. पण त्या 7-8 वर्षामध्ये त्यांनी त्या सगळ्या देवाचं करायच्या, लक्ष्म्या पण मांडायच्या, सगळ्या देवाची भक्ती करायच्या, सगळे सणवार हे सगळं करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी गुरु केला होता, जे की आमच्या इथे आमच्या सिटीमध्ये एक मंदिर आहे, मृत्युंजय पारदेश्वर मंदिर, तिथे गुरु आहेत, तिथलचे गुरु त्यांनी केले होते सुरुवातीला. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी महानुभाव पंथातले गुरु केले, म्हणजे उपदेश घेतला. म्हणजे त्यांनासुद्धा बराच वेळ लागला ह्या गोष्टी सगळ्या समजायला, करायला किंवा ह्या देवाची भक्ती करायला. आणि एवढं स्ट्रिक्टली त्यानंतर इतकं पाळत होत्या की म्हणजे ज्या ठिकाणी ज्या कार्यक्रमामध्ये होम असतो त्या ठिकाणी जेवायचं नाही, जसं की वास्तुशांती असेल किंवा मग कुठलं पित्राच्या घरी जेवायचं नाही किंवा नवरात्रीमध्ये कोणाच्या घरी जेवायचं नाही, आणखी कोणाचं लग्न असेल त्या ठिकाणीसुद्धा जेवायचं नाही. एवढंच काय तर त्या आमच्या लग्नामध्ये सुद्धा जेवल्या नव्हत्या, एवढं हे पाळत होत्या. पण लग्न झाल्याच्या नंतर त्यांनी मला असं सांगितलं की इथे आमच्या इथे ना जर का कुठं गणपती बसला, कुठं देवी बसले, तर कॉलनीमध्ये बसलेले असते ना तिथं सगळ्या कॉलनीमध्ये जेवायला सांगायचे, पण आमच्या इथे नाही सांगायचे. तर हळूहळू आत्याने काय केलं, मला मला म्हणलं की मी इतकं स्ट्रिक्ट पाळते, त्याच्यामुळे मला कोणी जास्त म्हणजे कॉलनीत सांगत नाहीत, हे करत नाहीत, त्याच्यामुळे तू तरी तेवढं पाळू नकोस, तू करत जा, म्हणजे कुठं सवासणी सांगितलं तिथं जात जा जेवायला.
आणि कुठं मंदिरात वगैरे असेल जेवायला तिथंसुद्धा जात जा, असं मला आत्यांनीच सांगितलं स्वतः. सो त्याच्यामुळे मग मी एवढं सुरुवातीपासून त्यांनीच मला हे केलेलं आहे, सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मी काही पाळत नाही एवढं. म्हणजे ते असं झालं की सगळ्या कॉलनीमध्ये सांगायचे आणि आपल्याच एका घराला सोडल्यावर नाही सांगितल्यावर कसं तरी वाटतं ना. सो ते एक थोडंसं वाटायचं. त्याच्यामुळे मग आत्यानी मला थोडंसं सांगितलेलं आहे की तू जात जा प्रत्येक ठिकाणी म्हणून सांगितलं की माझ्यासारखं नको पाळत जाऊ. आणि दुसरे एक म्हणजे पाहुण्या रावण्यासुद्धा तसंच व्हायचं बऱ्याच ठिकाणी. कुठला वास्तुशांतीचा कार्यक्रम असला किंवा आणखीन दुसरा कुठलाही कार्यक्रम असला देवाचा की ते सांगायचेच नाही. आणि का नाही सांगितलं म्हणलं तर म्हणायचे की तुम्हाला नाही जमत म्हणून म्हणून नाही सांगितलं, असं व्हायचं ते. सो त्याच्यामुळे मला मग आत्याने सांगितलं होतं असं. म्हणजे इथे एक थोडंसं ते असं होतं की एक स्वतःचा पण काही विचार असतो आणि समाजासाठी सुद्धा काही गोष्टी कराव्या लागतात. आणि आता जसं तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला आत्या ज्या आहेत त्या सगळ्यात देवाचं करायच्या, नंतर हळूहळू त्यांची ज्याप्रमाणे भक्ती बसली या देवावरती, स्वतःच्या मनानेच त्या सगळ्या गोष्टी पाळायला लागल्या, करायला लागल्या. कितीही फोर्स केला तरी कुठल्याच देवाचा त्या प्रसाद घेत नव्हत्या आणि खात नव्हत्या. म्हणजे इथून असं थोडंसं मला वाटतं की स्वतःचं मन जोपर्यंत काही गोष्टी करायला भाग पाडत नाही, स्वतःच्या मनाने वाटल्या पाहिजे ह्या गोष्टी आपण करायला पाहिजे, तेव्हाच त्या केल्या पाहिजे मला तरी वाटतं. नाहीतर बळजबरी कोणी करा म्हणते म्हणून किंवा कोणी करते म्हणून आपण त्याला फक्त बघत राहणं आणि तशाच गोष्टी करणं असं मला थोडंसं वाटतं. तर घरात तर मी सगळ्याच गोष्टी तशाच करते जशा मला आत्याने सांगितलेलं आहे, सगळं फॉलो तसंच करते त्याचप्रमाणे. फक्त एक थोडंसं हे होतं की याच्यावरती कमेंट आल्या होत्या मला की ताई तुम्ही वास्तुशांतीचं का खाता म्हणून, जसं की तुम्हाला क्लिअर केलंच आता मी. तर ते पण मी जात असते जेवायला, कुठे सवासणी असेल ते सुद्धा होते मी. आणि कुठल्याच देवाच्या प्रसादाला मी नाही म्हणत नाही, खाते ते सुद्धा प्रसाद मी. तर बाकी आता जे खरं आहे ते खरं तर मी तुमच्यासोबत मांडलेलं आहे. बाकी आता कोणाला काही वाटू, आता याच्या व्यतिरिक्त मी काही क्लिअर करू शकत नाही. जे माझं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकी मग ज्याचे त्याचे विचार. आणि एक काल कमेंट आली होती बघा, छान वाटली मला ती. बाकी काहीही असो, सगळे देव शेवटी एकच, अशी कमेंट होती ती. आहेत ज्याचे त्याचे विचार तर असतातच शेवटी. जसं की सांगितलंच तुम्हाला आता आत्याचं सुरुवातीला कसं होतं आणि माझं कसं आहे, त्यांनी मला काय सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी एक एक करून मी तुमच्यासोबत क्लिअर केल्यात, सांगितल्यात. तर दुसरी एक गोष्ट, यूट्यूबवरती मी व्हिडिओ टाकते तर तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी शिकायला भेटावा या हेतूने टाकत असते. त्याच्यामध्ये माझ्या पण काही चुका होतात, काही ताई मला सांगतात सुद्धा. म्हणजे आता असं झालंय, मला कुठल्या गोष्टी माहिती नसतील तर डायरेक्ट मी तुम्हाला विचारू शकते आणि तुम्ही मला त्याचे बरेच असे उत्तर भेटतात. तर ते पण मला एक समाधान वाटतं, छान वाटतं की मलासुद्धा तुमच्याकडून काही शिकायला भेटतं, माझे पण काही सुधारणा होतात हळूहळू. तर तशा इथून पुढे माझ्या पण ज्या काही चुका झालेल्या असतील त्या तुम्ही थोड्याशा हे करा, समजून घ्या आणि इथून पुढे मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेल. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.